नमस्कार शेतकरी मित्रांनो बळीराजा युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती जर आपण चॅनलला नेऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेलकॉम प्रेस करा चला तर बघूया सविस्तर माहिती प्रथम बाजार समिती पारनेर ते उन्हाळ कांद्याच्या वखाली पंधरा हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी भावमाळाला शंभर जास्तीत जास्त भावमाळाला अठराशे सर्वसाधारण भावमाळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली अठरा हजार क्विंटलची कमीत कमी भावमळाला तीनशे जास्तीत जास्त भावमाळाला एकोणावीसशे त्रेपन्न सर्वसाधारण भावमळाला था। चौदाशे था। पन्नास पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली सतरा हजार सहाशे तीन क्विंटलचे कमीत कम भावमळाला पाचशे जास्तीत जास्त मिळाला सतराशे सर्वसाधारण मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली सात हजार सहाशे तेरा क्विंटलचे कमीत कमी भावमाळाला एकशे पन्नास जास्तीत जास्त भावमाला एकवीसशे पन्नास सर्वसाधारण भावमाळाला अकराशे पंचवीस रुपये पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली सतरा हजार तीनशे बारा क्विंटलची कमीत कमी भाव म्हणाला सातशे जास्तीत जास्त भावमाला अठराशे बारा सर्वसाधारण भाव म्हणाला सतराशे रुपये पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली चौदा हजार दोनशे पंधरा क्विंटलची कमीत कमी भाव म्हणाला सातशे जास्तीत जास्त भावमाला अठराशे दहा सर्वसाधारण भावनाला सोळाशे चाळीस पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या अवकाली सोळा हजार क्विंटलची कमीत कमी भावनाला सहाशे जास्तीत जास्त भावनाला सोळाशे एक्क्याऐंशी सर्वसाधारण भावनाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाली एकोणचाळीस हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलची कमीत कमी भावनाला शंभर जास्तीत जास्त भावनाला तेवीसशे सर्वसाधारण भावनाला तेराशे रुपये प्रति क्विंटल पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे बारा हजार पाचशे एक क्विंटल चावकाली कमीत कमी भावमाला नऊशे जास्तीत जास्त भावमाला चोवीसशे दहा सर्वसाधारण भावमाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल पुढील बाजार समिती राहता येथे दोन हजार एकशे चौतीस क्विंटल अवकाली कमीत कमी भावमाला तीनशे जास्तीत जास्त भावमाला एकवीसशे सर्वसाधारण भावमाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे पुढील बाजार समिती मुंबई कांदा बट्टा मार्केट येथे ते तेरा हजार पाचशे पंचाळीस क्विंटल चावकाली कमीत कम मिळाला तेराशे जास्तीत जास्त भावमुळेला अठराशे सर्वसाधारण भावमाळाला पंधराशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे सात हजार चारशे तेवीस क्विंटलच्या वखाली कमीत कम मिळाला सातशे जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे सर्वसाधारण भावमाळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा जय जवान जय किसान धन्यवाद